और सबसे महत्वपूर्ण जय भीम तो किया हूँ, फिर से एक बार जय भीम. आ, बहुत दिनों बाद ये वीडियो कर रहा हूँ, पर ये वीडियो आम हिंदी जनता के लिए फ़िलहाल तो नहीं है, इस वजह से मैं फिर से मराठी में करना चाह रहा हूँ। जो हिंदी भाषी है वो समझ जाए, क्योंकि ये वीडियो एजुकेशन के पर्पज़ के लिए है. <clears throat> अ, थोड़ा सा माफ़ी चाहता हूँ. ओके, तो सर्वांना नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय भीम, जय भीम. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या Aprant Vlogsमध्ये. मी निलेश जाधव या अपरांत व्लॉग्सचा करता धरता म्हणतोय मी स्वतःला, मी साधारण कार्यकर्ता आहे. तो राहीलच बाजूला. आज यासाठी मी महत्त्वाचं लाईव्ह करतोय की जे जी मुलं, जे तरुण आत्ता सध्याला बी एडसाठी प्रयत्न करतायत, बी एडच्या कॅप राऊंडसाठी प्रयत्न करतायत, कॅप राऊंड रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न करतायत, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाची बातमी मी घेऊन आलो आहे. कारण की कॅप राऊंडचा जो पहिला पहिला राऊंड आहे, म्हणजे प पहिला जो एक चॅप्टर आहे कॅपचा, म्हणजे रजिस्ट्रेशनचा, ॲडमिशन प्रोसेसचा, तर त्याची मुदतवाढ झालेली आहे. अठ्ठावीस जुलैपर्यंत हा जो मुदतवाढ आहे, ही जी मुदतवाढ आहे ती वाढवण्यात आली आहे सी ई टी सेलमार्फत. तर जेवढ्यांचे म्हणजे जी जे मुलं आता सध्याला रजिस्ट्रेशन करत असतील किंवा ज्यांचं राहून गेले, तर त्यांनी सर्वांनी अठ्ठावीस तारखेपर्यंत या कॅप राऊंड वनसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे आणि कॅप राऊंडसाठी जे जे आवश्यक का कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती सी ई टी सेलच्या ज्या ॲडमिशन प्रोसेसची जी कॅप राऊंडची जी वेबसाईट आहे त्याच्यावरच त्यांनी ब्रोशर टाकलेला आहे. तो ब्रोशर तुम्ही डाउनलोड करून त्याची माहिती घ्या, काय काय कोणते कोणते पोरफ परफॉर्मा त्यांना वापरावे लागतील त्याची माहिती दिलेली आहे. सोबतच अन्य जी माहिती आहे ती त्या वेबसाईटवर पुरवण्यात आली आहे. इवन तो कॅप राऊंडचा जो फॉर्म आहे तो कसा भरायचा तीही माहिती पुरवण्यात आली आहे. तर सर्वांना नम्र विनंती करतो की अठ्ठावीस जुलैपर्यंत ही जी कॅप राऊंड आहे ती प्रोसेस केलेली आहे, म्हणजे त्याची मुदत वाढवलेली आहे. तर सर्वांना विनंती आहे लवकरात लवकर या फॉर्मला फिल करा आणि आपलं रजिस्ट्रेशन पक्क करा. तुर्तास एवढंच. नवीन जेव्हा काही मी घेऊन येईल तेव्हा तुम्हाला कळेलच. और जो हिंदी भाषी लोग हैं उनके लिए बता बता देना चाहूँगा, क्योंकि जो हिंदी भाषी है उन्हें मराठी समझ नहीं आएगी. तो मरा महाराष्ट्र में जो अभी बीएड के लिए फॉर्म भरना चालू है ऑनलाइन, तो उसका कैप राउंड का एक सेशन है. उस कैप राउंड को एक्सटेंड कर दिया है पहले राउंड को. जिनका कैप राउंड रजिस्ट्रेशन बाकी है, रजिस्ट्रेशन कंफर्मेशन वो बाकी है, तो वो अट्ठाईस जुलाई तक कर ले. तो यही जानकारी मुझे देनी थी. आतापर्यंत एवढंच. तुर्तास नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जय भीम.